राजकीय सामाजिक शैक्षणिक पनवेल शहर उपाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष संदीप पाटील यांचा वाढदिवस बुधवार दिनांक चौदा मे रोजी रायगड जिल्हास्तरीय महिला कबड्डी आयोजनात सायंकाळी पाच वाजता न्यू पनवेल सेक्टर अठरा या ठिकाणी शिरको गार्डन येथे संपन्न झाला सदर सोहळ्याला पनवेलचे आमदार प्रशांतदा ठाकूर खांडेश्वर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ठाकरे मॅडम भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी पनवेल महापालिकेच्या माजी उपमहापौर चारुशिला घर भाजपचे नवीन पनवेल तालुका मंडळ अध्यक्ष दशरथ मात्रे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ओम साई कलावंत मित्रमंडळ व भाजपच्या कार्यकर्त्यांच्या आयोजनात रायगड जिल्हास्तरीय महिला कबड्डी सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते सदर महिला कबड्डीचा पडवेलकरांनी आनंद घेतला संदीप पाटील हे राजकारण व अनेक वर्षे कार्यरत असून मंडळाचे कार्यकर्ते व जनतेच्या उपस्थिती सुंदर आयोजन संपन्न झाला अण्णासाहेब साहेब आहेर आदर्श भारत माझा न्यू पडवेल म्हणून सण साजरा होतो धन्यवाद वरिष्ठ निरीक्षक यांच्या शुभेच्छा दिल्या स्मिता डाकणे मॅडम आणि सन्मान्य संदीप पाटील साहेबांच्या माध्यमातून हा कबड्डीचा थरार तुम्ही आणू ज्याच्या माध्यमातून या विभागामध्ये खरोखर विकासाला गती आली आणि विकासाचा झंझावत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं असे व्यक्तिमत्व आदरणीय सन्मान्य संदीपजी पाटील साहेब आणि त्यांच्या हा वाढदिवसाचा औचित्य साधून साकारलेली ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य महिला कबड्डी स्पर्धा ही जीत पाओगे हो मेहनत इतकी खामोशी से करो की सफलता जोर मचा दे क्यों जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है अपने पंखों को खोल माझ्या वाढदिवसानिमित्त ओम साई कलावंत मित्र मंडळ आणि नवीन पनवेलमधील भारतीय जनता पक्षाच्या युवा कार्यकर्त्यांनी जिल्हास्तरीय महिला कबड्डी लीग पद्धतीने इथे स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी जी मेहनत सर्वप्रथम मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आपले मार्गदर्शक सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब पुन्हा ज्यांना पक्षाने संधी दिलेली आहे ती जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब आमच्या चारुशिला घरत मॅडम सुशिला घरत मॅडम वर्षा नाईक मॅडम माझे सहकारी गणेश कडू आमच्या मंडळाचे अध्यक्ष दशरथ मात्रे वॉर्ड अध्यक्ष विजय म्हात्रे माझ्या मातोश्री सुरेखा पाटील भीमराव पवार व्यास रवी नाईक व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना आणि महिला खेळाडूंना सर्वांत सर्वप्रथम मी मनपूर्वक स्वागत करतो आज मला ही संधी दिली ही गेल्या पंचवीस वर्ष सलग राजकारणात समाजकारणात जे तुमच्यामुळं मला संधी मिळाली त्याचंच हे फलश्रीत आहे की मी आज इथपर्यंत पोचू शकलो निश्चित भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून अजून उत्तरोत्तर काही जी का प्रगती करता येईल जी कामं करता येतील त्याची संधी मला निश्चितच आपली लाभेल एवढंच मी बोलतो कार्यक्रमाची अजून चांगल्या पद्धतीने नियोजन करता येऊ शकलं असतं याच्यामध्ये खास करून आम्हाला जे सहकार्य लाभले ते सूर्यकांत ठाकूर सर समीर सर त्यांचा देखील मी खास मनापासून आभार मानतो गेले तीन दिवस ते सातत्याने या ग्राउंडवरचे आणि पूर्णपणे तयारीचं ते बघतात मला त्या मानाने कुठलाही त्रास साहेब दिलेला नाही आहे मी दोन दिवसापूर्वीच एव्हरेज बेस कॅम्प करून आलो आमची संपूर्ण टीम इथे आहे पण मला त्याच्यात हे नसलं सर्व मित्रमंडळीने जे इथे योगदान दिलं त्या सर्वांचा परत एकदा मी आभार मानतो आपण सर्व उपस्थित राहिलं त्याबद्दल आप आपला धन्यवाद देऊन दोन शब्द सांगतो धन्यवाद मित्रमंडळाच्या वतीनं आज आपल्या पनवेल शहराचे माझे नगराध्यक्ष आणि शहराचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संदीप पाटील यांच्या अर्धशतकीय खेळीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जे जिल्हास्तरीय महिला कबड्डी का स्पर्धांचे काम या ठिकाणी सामने ठेवण्यात आलेले आहेत या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी या ठिकाणी उपस्थित आपले या उत्सवमूर्ती संदीप पाटील या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पनवेलच्या माजी नगराध्यक्ष आणि पनवेलच्या माझी उपमहापौर चारुशिला गरजी गणेश कडूजी या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या या भारतीय जनता पार्टीचे या नवीन पनवेल अशा या नव्या तालुक्याचे मंडळाचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझी जिल्हा परिषद सदस्या सौ सुरेखताई पाटील या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझी नगरसेविका या ठिकाणी सौ वर्षा नाईक माझी नगरसेविका सौ सुशिला घरतजी या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे विजय म्हात्रेजी या प्रभागाचे अध्यक्ष इथे उपस्थित असणारे मंचावरील भीमराव पवारजी रवी नाईकजी मंचावर उपस्थित आणि समोर उपस्थित असणारे सर्व या ओमसाई साई कलावंत मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सहकारी उपस्थित असणारे सर्व या कबड्डी क्षेत्रातील सर्व मान्यवर सूर्यकांत ठाकूरजी आणि सर्व पंचमंडळी सर्व संघांचे खेळाडू सर्व उपस्थित असणारे आपल्या या महिला खेळाडू सर्व उपस्थित भगिनी आणि बंधन सगळ्यात आधी मी संदीपजी तुम्हाला या अर्धशतके खेळीच्या बद्दल मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो आणि या आजच्या दिवशी तुम्ही सांगितलं की तुम्हाला या सगळ्या आयोजनामध्ये काही बघावं लागलं नाही ओम साई कलावत मित्रमंडळांनी तयारी केली मी त्यांचं तर अभिनंदन करतोच पण संदीप पाटील यांना तयारी यामुळे करता आली नाही की त्यांनी दोन दिवसापूर्वी ते एव्हरेस्टच्या तळाशी होते म्हणजे एव्हरेस्ट बेस कॅम्प या ठिकाणची कठीण चढाई करून भले भले त्या ठिकाणी ढेपाळतात त्यात त्या तिथपर्यंत संदीप पाटील पोहोचले कारण त्यांचा हा नित्य नियमाचा गिर्यारोहणाचा सराव आहे आणि त्यामुळे त्यांचा फिटनेस हा आपल्या सगळ्यांनाच आदर्शवत अशा पद्धतीचा आहे आणि जे जे लोक या ठिकाणी पीच्या गोळ्या घेणारे आहेत <laughs> माझ्यासोबत कोलेस्ट्रोलच्या गोळ्या घेणारे आहेत या सगळ्यांच्यासाठी फिटनेसचा हा मंत्र हा निश्चितपणानं आहे की आपल्या जीवनामध्ये खेळाला त्यांनी सातत्यानं प्राधान्य दिलेलं आहे क्रिकेटची त्यांची आवड ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे पण आता कबड्डीचं आयोजन त्यांनी या ठिकाणी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या खेळांना खेळाडूंना सातत्यानं प्रेरणा देणं त्यांना प्रोत्साहन देणं यावरती संदीप पाटील यांनी सातत्यानं भर दिलेला आहे आणि ज्या आपल्या परीनं जे जे शक्य होईल ते आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे जे शक्य होईल ते हे सगळं करत सातत्यानं खेळाला पुढाकार खेळाला प्रोत्साहन देण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे सामाजिक कार्यामध्ये संदीप पाटील यांनी सातत्यानं अग्रेसरपणा दाखवला आहे या शहराचं नगराध्यक्षपद भूषवत असताना आणि त्याही नंतर सातत्यानं आपल्या समाजाला वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक सुविधा आपण दिल्या पाहिजेत वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनव्या योजना त्यांच्यासाठी राबवल्या पाहिजेत अशा पद्धतीचा त्यांचा सातत्यानं आग्रह असतो आणि त्यामुळे आज वयाची अर्धशतकी पारी पूर्ण करत असताना जसं शतकी पारी पूर्ण झाला की तेंडुलकर सारखे जे बॅट्समन आहेत ते पुन्हा स्टान्स घेतात पुन्हा आपल्या लेग स्टम्प बघून नव्यानं खेळी चालू करतात अशाच पद्धतीनं आता संदीप पाटील हे देखील जितकं काम आत्तापर्यंत करता आलं आहे त्याहीपेक्षा जास्त उमेदीनं आणि काम या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना करता यावं हो, यासाठी मी आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो तिकडून काहीतरी सिग्नल येत आहेत म्हणजे मला वाटतं माझी वेळ संपत आलेली आहे पण मी आपण सर्वांच्या बरो बरोबर बरोबरीनं संदीप पाटील यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातातून मोठं सामाजिक कार्य याही पुढच्या कालावधीमध्ये घडत राहो आणि त्यासाठी परमेश्वरानं त्यांना शतायशी करावं त्यांना यांनी चांगलं आरोग्य द्यावं आणि त्यांच्या हातातून समाजाची अविरतपणानं सेवा घडावी अशा शुभेच्छा या निमित्ताने देतो या स्पर्धेला शुभेच्छा देत असताना सहभागी झालेल्या या चारही संघांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र